नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आदरणीय श्री मधुकर भोये सर यांची आदिवासी विषयी एक कविता ऐकणार आहेत. ते आदिवासींबद्दल चांगले अभ्यासक आहेत आणि कवी आहेत. ते आज आपल्याला स्वतःची एक कविता सादर करणार आहेत.
सर्वांना जय जोहार, जय आदिवासी. माझ्या कवितेचे बोल आहेत आदिवासी आहो आम्ही. आदिवासी आहो आम्ही आदिवासी र, आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. धरतीच नात सांगू आभाळासी र, धरतीच नात सांगू आभाळासी र. आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. सूर्यदेव बाप माझा माय धरतली, चांदू लाग सखा मामा माया डोईवरी. सूर्यदेव बाप माझा माय धरतरी, चांदू लाग सखा मामा माया डोईवरी. जवळच नात आमचं सुकाट्या शिर, आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. म्हणती सारे मला मीर जंगलाचा राजा, नदी नाले पहाड न डोंगर देव माझा. म्हणती सारे मला मीर जंगलाचा राजा, नदी नाले पहाड न डोंगर देव माझा. नाळ धरून ठेवली या निसर्गाशी र, आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. घोळकाठीचा नाद होई तारपाच्या सुरावर, आदिवासी नाचतो मी ढोलाच्या रे तालावर. घोळकाठीचा नाद होई तारपाच्या सुरावर, आदिवासी नाचतो मी ढोलाच्या तालावर. नाळ आमची जुडलई सुरतालासी र, आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. धरतीच नात सांगू आभाळासी र, धरतीच नात सांगू आभाळासी र. आदिवासी आहो आम्ही आदिवासी र, आदिवासी आहो आम्ही आदिवासी र. जय जोहार, जय आदिवासी.
आत्ताच आपण ऐकली आहे आदरणीय श्री मधुकर भोये यांची स्वतःची लिहिलेली कविता, स्वतःच्या मधुर आवाजात अतिशय सुंदर कविता त्यांनी सादर केलेली आहे. धन्यवाद.